चला तर आपण चेक करूया कुंभ राशीसाठी काय मेसेज येतोय. ओके, हा मेसेज Timeless राहणार आहे, 24 आवर्ससाठी राहणार आहे. ज्याही वेळेला माझा हा मेसेज मिळेल तिथंपासून 24 आवर्ससाठी हा मेसेज तुम्ही घ्यायचा. कुंभ राशीसाठी कोणता मेसेज येतो चेक करूया. करंट एनर्जीज पहिले चेक करायचे आपण त्याच्यामध्ये. ओके, कार्ड जरा फ्लिप झाले एकदम. <laughs> ओके, कार्ड फ्लिप झाले होते. तर बघूया आणखीन एक आपल्याला मेसेज लागेल. आणखीन एक मेसेज चेक करूया. ज्यांची कुंभरास आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? एक कार्ड हवा आहे आपल्याला. Thank you. Okay, बॉटमचे energy चांगले आहेत पण कार्ड जरा वेगळे आलेत. हां, बॉटमचे एनर्जी चांगले आहे तुमच्यासाठी. डिफिकल्ट सिच्युएशन आहे का तुमची? ज्यांची कुंभरास आहे प्लीज मला नक्की सांगा. काही गोष्टींमध्ये अडकलं आहे का किंवा निर्णय घेता येत नाही असं काही थोडीशी सिच्युएशन तुमची झालेली आहे का? प्लीज मला नक्की सांगा. ओके, तुमच्याकडे ऑप्शनच नाही आहे, काय निवडायचं काय करायचं, थोडंसं लई गोंधळ झाला आहे तुमचा. थोडीशी सिच्युएशन खूप आणि त्याच्यामुळे तुमच्या तब्येतीवर परिणाम पण होतो आहे. पेनफुल सिच्युएशन झालं आहे. गोष्ट एंड करायची आता तुम्हाला, त्या गोष्टीतून तुम्हाला बाहेर निघायचे. बघा तुमच्याशी मेसेज रेझोनेट झाला तर मला कमेंटमध्ये नक्की जरा लिहा. ओके, फ्रीडममध्ये तुम्हाला यायचं आहे बरं का. फ्रीडममध्ये जरासं या आणि त्या गोष्टीतून थोडं बाहेर या, नक्की याल तुम्ही, मला वाटतंय. सगळ्यासाठी खूप कार्ड चांगलं आहे, अबंडन्स वगैरे सगळ्यासाठी, लक्झरी ह्याच्यासाठी सगळ्यासाठी खूप छान आहे कार्ड. पण थोडंसं तुम्हाला ह्या फ्रीडममध्ये येण्यासाठी तुम्हाला एन्झायटिंग गोष्टीमधून थोडंसं बाहेर यावं लागेल, राईट? तुमच्यासाठी आणखीन मेसेज काय बघूया. ज्यांची कुंभ रास आहे त्यांच्यासाठी आपण मेसेज चेक करतोय. हे मेसेज 2 in 1 राहतात. ओके, आणखीन एक कार्ड लागेल आपल्याला. One card, thank you. Magic, magic होऊ शकतात हा तुमच्या लाईफमध्ये गोष्टी. हो, पण थोडंसं ना, ओके, डीप सरप्राईज. थोडंसं ना त्या सिच्युएशनमधून जरा कुंभ राशीवाले जे पण आहेत ना, करंट एनर्जीज तुमच्या थोड्याशा इथं वेगळ्या पिक झालेल्या आहेत. बघा तुमच्याशी मेसेज रेझोनेट होते कसा मला नक्की सांगा. थोडंसं टेन्शनमध्ये आहे, डिफिकल्ट सिच्युएशन तुमच्या मला दिसतात आहे, काहीतरी डिफिकल्ट सिच्युएशन आहे, निर्णय घेता येत नाही आहे. एखाद्या गोष्टीमध्ये असू शकतं, कारण कार्ड तसे आलेत म्हणजे काही ना काहीतरी मेसेज आहे तुमच्यासाठी. ओके, पण का आणखीन एक मेसेज आहे की काही गोष्टी तुमच्या साठी महत्त्वाच्या नाही आहेत, तर त्या भागात तुम्ही सोडून द्यायचा आहे. ओके, तुम्ही चांगल्या गोष्टीमध्ये या, चांगल्या म्हणजे फ्रीडममध्ये या आता तुम्ही. ओके, फ्रीडममध्ये तुम्हाला यायला सांगतात आहे. एनर्जीज तुमच्या थोड्याशा पिक होतात आहे आणि तुमच्याकडं तुमच्या लाईफमध्ये म्हणजे पार्टनर असेल, तुमचं लव्ह पार्टनर असेल तर त्याच्यासाठी पण मेसेज येतो आहे मला. डीप लव्ह येते बरं का, डीप लव्हसाठी हा मेसेज येतो कुंभराशी ज्यांची पण आहे. एक तर तुम्ही तर अट्रॅक्ट असाल कोणाकडे तरी, ओके, किंवा कोणीतरी तुमच्याकडे अट्रॅक्ट, पण तुमची एनर्जीज जास्त दिसते. ज्यांची कुंभरास आहे त्यांची एनर्जीज मला खूप जास्त स्ट्रॉंगली दिसते. तुम्ही अट्रॅक्ट तर कोणाकडे तरी असं अट्रॅक्ट आहेत की हो अट्रॅक्ट आहे बरं का तुम्ही कोणाकडे तरी, मला दिसतंय. आणि तुम्ही म्हणतो ना मनामध्येच ते विचार वगैरे तसं करता किंवा त्या ड्रीममध्ये राहता, थोडंसं मला तशी एनर्जीज इथं पिक होते. ओके, डीप लव दिसतंय, राईट? डीप लव कनेक्शन वाटते मला. ओके, तुम्हाला एखादं सरप्राईज वगैरे पण मिळू शकतं आणि I hope असंच होऊ दे. सरप्राईज छान असं काहीतरी मस्त तुम्हाला मिळू दे. 24 आवर्ससाठी हा मेसेज घ्या. Okay, freshness alive, keep the freshness alive, surprises with every day. कोणत्याही याच्यामध्ये तुम्हाला वाटतं की सरप्राईजसारखं मिळावं तर असं काहीतरी मेसेज तुमच्यासाठी येतो आहे, किंवा तुम्ही असं विचार करताय की कोणी तुमच्या लाईफमध्ये असं यावं ज्यांना सरप्राईज द्यावं, काहीतरी व्हावं, तुमची थिंकिंग, तुमचा विचार काहीतरी चालला आहे असं मला वाटतं आता. असा मला मेसेज इथं पिक होतो आहे तुमच्यासाठी. ओके, तुमच्यासाठी लव्ह मेसेज पण आपण चेक करूया. ज्यांची कुंभरास आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का लव्ह मेसेजमधून चेक करूया. तुमच्यासाठी आणखीन काय मेसेज येतोय लव्ह मेसेज. कुंभरास ज्यांची आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? Please provide this message. आणखीन एकच कार्ड आपल्याला लागेल. One more card please angel divine Shri Swami Samarth. Okay, मिळाले आपल्याला card. Even when apart I feel you person. Okay, okay, तुमचं सोल कनेक्शन आहे हा कोणाशी तरी. Before we even meet. Okay, ज्यांचीही कुंभरास आहे ना, तुम्ही, मी म्हणते ना तुम्ही कोणाकडे तरी अट्रॅक्ट तरी आहे, तुम्ही काहीतरी स्वप्नाचा विचार करता किंवा तुम्ही कोणाकडे तरी म्हणजे तुम्ही ना तुम्ही असं कोणाला तरी बघून असं म्हणता की तुझं माझं नातं किंवा तुझं माझं एक कनेक्शन आहे, सोल कनेक्शन, आधीपासून आपण एकमेकांना बिफोरची एनर्जी जाते, आधीपासून आपण एकमेकांना ओळखतो, असं काहीतरी तुम्हाला फिलिंग येते. ओके, असणार आहे काहीतरी मेसेज आलाय म्हणजे डेफिनेटली काही ना काहीतरी तुमच्यासाठी आहे. Okay, when you sorry even when we are apart I feel your person. अच्छा, तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला फील होते बरं का काय कोणत्या तरी पर्सनसाठी. मी म्हणते ना की तुमच्याकडे काय, तुम्ही कोणाकडे तरी अट्रॅक्ट वगैरे तरी असणार आहे असं मला जाणवते. मेसेज स्ट्रॉंगली मला येतोय. तुमच्याशी जर हा रेझोनेट झाला, तुम्हाला वाटलं तसं, तर मला नक्की कमेंटमध्ये लिहा.
तुम्हाला त्या पार्टनरबद्दल ना वेगळी फिलिंग आहे, राईट? अ पार्ट तुमच्यासाठी स्पेशल आहे तो व्यक्ती. कोणीही तुम्ही जो मेसेज बघणार आहात असाल ना, कोणीही असा फिमेल किंवा मेल असा, तुमच्यासाठी तुमचा पार्टनर एकदम अमेझिंग आहे. अ पार्ट म्हणजे वेगळी फिलिंग आहे त्यांची. असा पर्सन जो तुमच्यासाठी खूप स्पेशल आहे अशी फिलिंग आहे, त्या स्ट्रॉंगली फिलिंग आहे इथं. Okay, my love for you grow strongly with each passing days. Okay, तुम्ही दिवसेंदिवस तुमच्या पार्टनरवर प्रेम करताय किंवा त्यांचा विचार करताय किंवा दिवसेंदिवस तुमचं प्रेम वाढत चाललं आहे त्यांच्यासाठी, त्या फिलिंग वाढत चाललं आहे आहे. हा लव मेसेज डेफिनेटली कुंभराशींसाठी येतोय, खूप जबरदस्तवाला येतोय. आणि जसं की मी बोलले ना, एक तर तुम्ही अट्रॅक्ट तरी आहात किंवा असाल त्या रिलेशनमध्ये, तर तुमच्यासाठी मेसेज येतोय. तुमच्याशी रेझोनेट झाला तर मला नक्की लिहा. हां, you have made my dreams of love a reality. बघा, तुम्ही त्या स्वप्नामध्ये त्यांना बघता तुमच्या पार्टनरला, आणि तसं प्रत्यक्षात उतरलं पाहिजे आणि तसं त्यांनी तुमच्याशी प्रेझेंटली वागलं पाहिजे. प्रेझेंटमध्ये मी तुम्हाला सांगते, पास्ट काय झालेलं असेल किंवा आत्ता प्रेझेंटमध्ये तुम्ही कोणाशी कनेक्ट जर ह्या टायमाला असेल तर तुम्ही ड्रीम नक्की डेफिनेटली बघता. तुम्ही अट्रॅक्ट आहात व मला असं वाटतंय. कोणाचा तरी खूप विचार करताय तुम्ही डीप लवमध्ये. डीप लवचं पण message, yes, love is reality. Yes, तुम्हाला वाटतं की हेच ते प्रेम आहे जे रियालिटीमध्ये उतरू शकतं. कुंभराशीवाल्यांसाठी हा खास मेसेज होता. 2 in 1 message घेतला. करंट एनर्जीज पण आपण चेक केला तुमच्या, प्लस तुमचा लव मेसेज पण तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. Thank you so much.